नाईन्टीजचा काळ, रात्रीचे 10 वाजलेले, घरात सगळे झोपायच्या तयारीत, पण तुम्ही मात्र गोधडी अंगावर ओढून बसलेले. गरमीने जीव जात असला तरी अंग झाकूनच ठेवायचंय, कारण अर्ध्या रात्री गोधडीबाहेर पाय टाकला तर कोणीतरी पकडून ओढून नेईल असं वाटायचं. टॉयलेट वगैरेचा सगळा कार्यक्रम आधीच आटपून ठेवलेला, कारण नंतर एकट्याने उठायची हिंमत नसायची. मग टीव्ही स्क्रीनवर अचानक काळोख, एकदम सस्पेन्सफुल वातावरण, सायलेंट म्युझिक आणि तेवढ्यात म्युझिक फास्ट होऊन बीट ड्रॉप होत स्क्रीनवर येणारं भूत. त्याला पाहून डोळे बंद आणि किंचाळी आपोआपच निघायची. आता एवढा बिल्डअप केलाय तर तुम्हाला समजलंच असेल आजचा विषय, horror TV show. Aahat, Zee horror show, Fear Files हे बघायचं थ्रिलच वेगळं. पांढरी पडलेली हडळ, बॅकग्राऊंडला मांजरीचा आवाज, सुरुवातीला भित्रा पण अंगात आत्मा आल्यावर 360 डिग्री मान वळवून विचित्र आवाजात बोलणारं कॅरेक्टर. आत्ताचे ॲनाबेल, ननसारखी भूतं मार्केटमध्ये नवे नवे आले असतील, तरी मात्र आपल्या 90sच्या पोरापोरींची टीव्हीमधल्या त्या भूतांमुळेच फाटायची हे मात्र खरं. तर चला जरा रिवाइंड करून बघूया या शोजना. हॉरर टीव्ही शो म्हणलं की सगळ्यात आधी आठवतो झी हॉरर शो. 1993मध्ये आलेल्या झी हॉरर शोचं थीम सॉन्ग वाजलं की घरातच काय, चाळीत शांतता पसरायची. वीराना, पुराणी हवेली, पुराणा मंदिर या मूव्हीजमधून बॉलिवूडमध्ये हॉररचा ट्रेंड आणणारे रामसे ब्रदर्स या सिरियलचे क्रिएटर्स. आता रामसे ब्रदर्स म्हटलं की विषयच एंड ना. रामसे ब्रदर्सच्या मूव्हीजमध्ये असणारा क्लासिक हॉरर फील, अंधारलेले सेट, बॅकग्राऊंड म्युझिक, उंच धिप्पाड असलेला ड्रॅक्युला या शोमध्येही होते. बजेट जरी कमी असलं तरी लोकांना घाबरवण्यात काहीच कसर या शोने सोडली नव्हती. त्यावेळेस हॉरर शो भारताला नवे नवेच, त्यामुळे लॉजिक नसलं तरी भीती वाटायचीच. यातला लक्षात राहण्यासारखा एपिसोड म्हणजे अर्चना पुरणसिंगवाला. अर्चना पुरणसिंग जरी आता हसण्यासाठी फेमस असली तरी या एपिसोडमधल्या तिच्या हसण्याने सगळ्यांचीच टरकलेली. झी टीव्ही हॉरर शोचे 2 सीझन्स आले आणि याच शोमुळे भारतात हॉरर टीव्ही शोचा ट्रेंड सेट झाला. सध्या या सिरियलचे सर्व एपिसोड्स ZEE5 app आणि यूट्यूबवर अवेलेबल आहेत. बघा आणि घाबरा सुद्धा. पुढचा शो म्हणजे आहट. CIDचे रायटर डायरेक्टर असलेले BP Singh यांनी CID ही सिरियल बनवण्याच्या 3 वर्षाआधीच म्हणजे 1995ला सोनी टीव्हीवर आहट हा हॉरर शो आणला होता. हा आहट झी हॉरर शोपेक्षा वेगळा ठरला, कारण यातलं भूत थोडं शहरी होतं. नॉर्मली तोपर्यंत हॉरर स्टोरी किंवा मूव्हीजमध्ये भूत हे कुठेतरी छोट्याशा गावात आणि पडक्या वाड्यात राहायचं, पण BP सिंगने याच भूताला शहरातल्या रस्त्यांवर, बिल्डिंगमध्ये आणलं. त्यामुळे याला रिस्पॉन्सही भारी मिळाला. आहट म्हटलं की हमखास आठवतो खजान मेलचा एपिसोड. BP Singh इतका क्रिएटिव्ह माणूस, CID पासून पळालेली गुन्हेगार पोरगी पुढे आहटमध्ये खजान मेलमधल्या भूतांचा शिकार होते. म्हणजे हे मार्वल्सवाल्यांचं युनिव्हर्स मल्टिव्हर्सचं फॅड आत्ता फेमस झालंय, पण त्याआधीच BP Singh त्याचं हे टीव्हीमधलं युनिव्हर्स वगैरे खेळून बसलाय.
आहटची स्पेशालिटीच होती की या दिसणाऱ्या भूतापेक्षा न दिसणाऱ्या भूताचीच जास्त भीती वाटायची. त्यामुळे रिअल लाईफमध्ये रात्री साध्या लिफ्टमध्ये एकट्याने जायला भीती वाटायची. आणि भारी गोष्ट म्हणजे आहट आठवड्यातून 2 वेळा यायचं, शुक्रवार आणि शनिवार रात्री 11ला. शुक्रवारच्या एपिसोडमधल्या सस्पेन्समुळं शनिवारचा अख्खा दिवस अंदाज लावण्यात जायचा, जो फुटायचा डायरेक्ट शनिवारी रात्रीच. आहटचे 6 सीझन्स आले. सगळे एपिसोड सोनी लिव्ह ॲप आणि यूट्यूबवर आहेत. तिसऱ्या नंबरवर आहे Ssshhhh Koi Hai. हा पण सटल आणि क्लासिक शो. आठवतंय ना? स्टार प्लसवर दर शुक्रवारी आणि शनिवारी रात्री 10 वाजता यायचा. हा शो हॉरर, फॅन्टसी आणि मायथॉलॉजीचा मिक्सचर होता. भारतातल्या जुन्या जुन्या कथांवरून इन्स्पायर्ड स्टोरीज यात असायच्या. सुरुवातीचे काही एपिसोड छोट्या छोट्या हॉरर स्टोरीज होत्या, पण नंतर क्रिएटर्सनी शैतानी ताकद असणाऱ्या राक्षस आणि भूतांना पकडणारं एक कॅरेक्टर इंट्रोड्यूस केलं, विक्राल. या विक्रालचं मिशन होतं की भूतांना, अतृप्त आत्म्यांना शोधून त्यांचा खात्मा करायचा. हे कॅरेक्टर नंतर इतकं फेमस झालं की याला घेऊन दुसरा वेगळा शो बनवला, विक्राल और गबराल. यातले एपिसोड्स आपण ऐकलेल्या दंतकथांवरून इन्स्पायर असल्यामुळे या शोला एक रिलेटेबल टच मिळाला. म्हणूनच हा शो सुद्धा प्रचंड गाजला. या शोचे आले होते 3 सीझन्स, जे जिओ हॉटस्टारवर अवेलेबल आहेतच, प्लस यूट्यूबवरही आहेत. या शोचं नाव इतकं तोंडावर बसलंय की आजही कुठे लेट नाईट मित्रांसोबत बसलं असताना कुठून विचित्र आवाज आला की आपण पहिलं बोलतो, Ssshhhh Koi Hai. चौथ्या नंबरवर फिअर फाईल्स. आत्तापर्यंत ज्या सिरियल्सबद्दल आपण पाहिलं त्या येऊन गेल्यानंतर एक टाइम असा होता की बराच काळ भारी असा हॉरर शोच टीव्हीवर आला नव्हता. हा हॉरर सिरियल्सला लागलेला ब्रेक संपवला तो 2012ला आलेल्या फिअर फाईल्स डर की सच्ची तस्वीरे या नव्या सिरियलने. हा शो झी टीव्हीवर दर शनिवारी आणि रविवारी 10:30 वाजता लागायचा. 2012पर्यंत भारतातल्या सिरियल्सचं प्रोडक्शन आणि VFX सगळंच वरच्या लेवलला गेल्याने या सिरियलमधलं भूत बऱ्यापैकी modern, visual effects, background music, त्यात हा fear file show documentary drama type, म्हणजे सोफ्यावर बसून लोक आपल्या आयुष्यात घडलेल्या त्यांच्या भूतांसोबतचा अनुभव सांगताना एपिसोडची सुरुवात व्हायची. आता रिअल लाईफ अँगल सारखा सीन असला की आणखीनच पाटायची. जरी असं असलं तरी सिरियलच्या सुरुवातीला ही कथा काल्पनिक आहे वाली पाटी यायचीच, पण आपलं कुठे तेवढं लक्ष जायचं. या सिरियलचे 4 सीझन्स आले. 2019ला याचं लास्ट सीझन आलं होतं. फिअर फाईल्सचे सगळे एपिसोड ZEE5 app आणि यूट्यूबवर आहेत. भलेही आत्ताच्या वर्गातली पोरं या शोजमधल्या भूतांना घाबरत नसतील किंवा कदाचित आत्ताच्या घडीला या सिरियलची भूतं पाहून आपण हसत असू, पण आपल्या लहानपणी या शोजमधल्या भूतांना घाबरून मम्मी पप्पाला कवटाळून गोधडीत झोपायचा फील आत्ताच्या नेटफ्लिक्स प्राईमच्या जमान्यात बुडालेल्या नवख्या पोरांना शब्दात सांगणं कठीणच. असो, तुम्हाला या सिरियल्सपैकी कोणत्या एपिसोडमधलं कोणतं भूत लक्षात आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.